नमस्कार मित्रांनो, स्टँडअप कॉमेडियन आणि बिग बॉस 17 विजेता मुनावर फारुकी कायम कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असतो. काही दिवसांपूर्वी मुनावर याची प्रकृती स्थिर नसल्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले होतं. पण आता कॉमेडियनबद्दल आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. मुनावर याने गुपचूप दुसरं लग्न केल्याची माहिती मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर काही फोटो व्हायरल होत आहेत. रिपोर्ट्सनुसार मुनावर याने दुसरं लग्न केलं आहे. मुनावर आता आनंदी वैवाहिक आयुष्य जगत आहे. मुनावर याने जवळपास 12 दिवसांपूर्वी लग्न केल्याची माहिती मिळत आहे. मुनावर याच्या लग्न सोहळ्यात फक्त कुटुंबीय आणि मित्रपरिवार उपस्थित होते, अशी देखील माहिती समोर येत आहे. मुनावर याचं दुसरं लग्न झाल्याचा दावा त्याच्या जवळच्या सूत्रानेच केला आहे. मुनावर याचं लग्न मुंबईतील ITC Maratha येथे झाले. मुनावरने कोणताही फोटो शेअर केलेला नाही, कारण त्याला त्याचं लग्न गुपित ठेवायचं आहे. त्याच्या पत्नीचं नाव मेहजबीन कोतवाला असं आहे. मेहजबीन कोतवाला मेकअप आर्टिस्ट असल्याची देखील माहिती मिळत आहे. मेहजबीनचा डिवोर्स झालेला असून तिला 10 वर्षांची एक मुलगी असल्याचेही बोलले जात आहे. वृत्तांवर विश्वास ठेवला तर मुनावर आणि मेहजबीन एका प्रोजेक्टसाठी भेटले होते आणि त्याचवेळी दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. मुनावर याच्या लग्नात अभिनेत्री हिना खान देखील उपस्थित होती. यानंतर एक महत्त्वाची अपडेट. आमच्या चित्रपटाचा इथे प्रीमियर केल्याबद्दल कान्स फिल्म फेस्टिवलचे आभार. कृपया आणखी एका भारतीय चित्रपटासाठी आम्हाला आणखी 30 वर्षे वाट पाहायला लावू नका. शनिवारी 77व्या कान्स चित्रपट महोत्सवाच्या मंचावर हे बोलताना भारतीय चित्रपट निर्मात्या पायल कपाडिया यांनी महोत्सवातील दुसरा सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार जिंकला. पायलच्या All We Imagine as Light या चित्रपटाला येथे ग्रँड प्रिक्स पुरस्कार प्रदान करण्यात आला. यासह पायल हा पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय चित्रपट निर्माती ठरली आहे. या चित्रपटाचा प्रीमियर कान्समधील ग्रँड थिएटर लुमियर येथे झाला. यावेळी प्रेक्षकांनी बराच वेळ टाळ्या वाजवून चित्रपटाचे स्वागत केले. 77वा कान्स चित्रपट महोत्सव हा भारतासाठी खास ठरला. एकीकडे FTII पुणेच्या एस नायक यांच्या Sunflowers Were the First Ones to Know या कन्नड चित्रपटाला सिने फाउंडेशन विभागात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला, तर दुसरीकडे या विभागात मानसी माहेश्वरीच्या बनीहुड या ॲनिमेटेड चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. दुसरीकडे अनुसया सेनगुप्ताला अँड सर्टन रिगार्ड सेगमेंटमधील the shameless चित्रपटातील तिच्या स्मरणीय अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. एकंदरीतच भारताने यावर्षी कान्समध्ये 4 पुरस्कार जिंकले आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. जान्हवी कपूर आणि ईशान खट्टर यांचा धडक हा चित्रपट 2018 साली प्रदर्शित झाला होता आणि त्याला बॉक्स ऑफिसवर चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला होता. त्याचवेळी गेल्या वर्षी DHADAK 2 चित्रपटाची घोषणा झाल्यापासून चाहत्यांना चांगलीच उत्सुकता होती. आता DHADAK 2 चित्रपटाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली असून त्यात सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती डिमरी काम करताना दिसणार आहेत. सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती डिमरी हे पहिल्यांदाच एका चित्रपटात एकत्र काम करताना दिसणार आहेत. लोकप्रिय चित्रपट निर्माता करण जोहरने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती डिमरी यांचा DHADAK 2 चित्रपटाचा टीजर रिलीज केला आहे. सिद्धांत चतुर्वेदी आणि तृप्ती डिमरी यांचा DHADAK 2चे दिग्दर्शन शाजिया इक्बाल करणार आहेत. हा चित्रपट 22 नोव्हेंबर 2024 रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. मित्रांनो, शाहरुख खान आणि जुही चावला यांच्या कोलकाता नाईट रायडर्स संघाने IPL ट्रॉफीवर तिसऱ्यांदा आपलं नाव कोरलं. कोलकाताने रविवारी झालेल्या अंतिम सामन्यात सनरायझर्स हैदराबाद टीमवर 8 गडी आणि 57 चेंडू राखून विजय मिळवला.
या विजयानंतर शाहरुख खान आणि त्यांच्या कुटुंबियांनी जल्लोष केला. सोशल मीडियावर सध्या खान कुटुंबियांचे विविध व्हिडिओ व्हायरल होत आहेत. अंतिम सामना KKR team जिंकताच शाहरुख खान मैदानाच्या दिशेने धावला आणि टीममधल्या प्रत्येक खेळाडूला त्याने विजयाबद्दल शुभेच्छा दिल्या. या सर्वात आणखी एक व्हिडिओ नेटकऱ्यांचं विशेष लक्ष वेधत आहे. सुहाना खान तिच्या वडिलांकडे गेली. वडिलांना शुभेच्छा देत तिने मिठी मारली. यावेळी तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि डोळ्यात आनंदाश्रू सहज पाहायला मिळत होते. सुहानाला मिठी मारून आनंद व्यक्त करत असतानाच शाहरुखचा छोटा मुलगा अब्राम त्याच्या दिशेने धावून आला. या व्हिडिओमध्ये सुहाना शाहरुखला विचारते की तुम्ही खुश आहात का? त्यावर शाहरुख तिला म्हणतो, मी खूप खुश आहे. शाहरुखच्या कुटुंबियांचे हे खास क्षण कॅमेऱ्यात टिपण्यात आले आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. Dance Deewane 4 या कार्यक्रमाने सलग 3.5 महिने प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन केलं. आता या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडला आहे. गौरव नितीन या कार्यक्रमाचे विजेते ठरले आहेत. माधुरी दीक्षित आणि सुनील शेट्टी या कार्यक्रमाचे परीक्षक होते. 5 जोड्यांना मागे टाकत गौरव शर्मा आणि नितीनने Dance Deewane 4 या ट्रॉफीवर नाव कोरलं आहे. कार्यक्रमाच्या टॉप 6 फायनली जोड्यांमध्ये ट्रॉफीसाठी चांगली चढाओढ पाहायला मिळाली. दोघांनी संपूर्ण सीझन गाजवला आणि प्रेक्षकांची मने जिंकली. दिल्लीत राहणारा गौरव 22 वर्षांचा आहे, तर बँगलोरमध्ये राहणारा नितीन फक्त 19 वर्षांचा आहे. नितीन आणि गौरवने डान्स दिवानेसाठी वेगवेगळ्या ऑडिशन्स दिल्या होत्या, पण पुढे एकत्र परफॉर्म केला आणि विजेते होऊनच कार्यक्रमाबाहेर पडले. गौरव आणि नितीनला ट्रॉफीसह 20 लाख रुपये सुद्धा मिळाले आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. सलमान खानचा सिकंदर हा चित्रपट सध्या चर्चेत आहे. हा चित्रपट 2025च्या ईदला प्रदर्शित होणार आहे. आता सलमान खानच्या सिकंदर चित्रपटाबाबत एक नवीन अपडेट समोर आले आहे. असे सांगितले जात आहे की सलमान खान 20 जून 2024 पासून सिकंदर चित्रपटाची शूटिंग सुरू करणार आहे. AR Murugadoss दिग्दर्शित या चित्रपटात रश्मिका मंदाना सुद्धा दिसणार आहे. मित्रांनो, दाक्षिणात्य सुपरस्टार Rajnikant यांना UAE सरकारने गोल्डन व्हिसा दिला आहे. अभिनेत्याने सोशल मीडियावर एक खास व्हिडिओ शेअर करत या संदर्भात माहिती दिली आहे. Rajnikant नुकतेच अबुधाबीला गेले होते. त्यावेळी त्यांना गोल्डन व्हिसा देत गौरव करण्यात आला. याबद्दल Rajnikant यांनी UAE सरकार आणि लुलू समूहाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक MA Yusuf Ali यांचे आभार मानले आहेत. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या व्हिडिओमध्ये ते UAE सरकार आणि मिळालेल्या गोल्डन व्हिसाबद्दल आभार मानताना दिसत आहे. Rajnikant व्हिडिओमध्ये म्हणत आहेत, गोल्डन व्हिसा मिळवणं ही अत्यंत सन्मानाची भावना आहे. UAE सरकारने गोल्डन व्हिसा देऊन गौरव केल्याबद्दल खूप खूप आभार. मी अबुधाबी सरकार आणि माझे चांगले मित्र MA Yusuf Ali यांचेही विशेष आभार.
मित्रांनो, बॉलिवूडच्या ताज्या बातम्या आणि गॉसिपसाठी आमच्या Filmy Trend Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.